करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनाबद्दल आपण विचार करतच असतो, पण कोणी जर आपला तिरस्कार करत असेल, विनाकारण जर कोणी तुमच्याबद्दल तिरस्कार करत असेल तर टेन्शन अजिबात घेऊ नका. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला जर कोणी काही बोललं की आपल्याला राग येत असतो, त्या लोकांचा आपण तिरस्कार करत असतो. कुठे आपला देह चुकलेला आहे, कुठे आपला देह बरोबर आहे, आपल्या आयुष्यामध्ये प्रयत्न करण्याचे सोडू नका. प्रत्यक्षात आपण वास्तविकता आपण जगलं पाहिजे. आपल्या घराला लॉक असतो बघा, कुलूप. आता त्या कुलपाला आपण चावी लावली की बघा उघडता येते की नाही. चाव्यांचं काय असतं, जुडगा असतो, बरोबर की नाही. त्या जुडग्यातून ती चावी आपण शोधता आली पाहिजे. पण आपण काय करतो, आळसपणा करतो, प्रयत्न करण्याची सोडतो आणि शेवटी बघा इतक्या चाव्यांमध्ये आपल्याला ती चावी शोधायची असते. खरंच आपला देह ती चावी शोधून तो कुलूप उघडेल का, हे पाहणं गरजेचं आहे, बरोबर की नाही. मग लोक तिरस्कार का करतात? एवढ्या लोकांमध्ये आपल्यालाच पाहून लोक तिरस्कार का करत होते? कारण आपला देह कुठेतरी चुकला असेल. परंतु चुकला आहे म्हणून आपण त्यांना जर बोलायला गेलो तर आपण दोषी ठरू, बरोबर की नाही. समर्थ म्हणाले, आपण विचार करून बोललं पाहिजे, बोलल्यानंतर विचार करत बसू नका. का सांगितलं भाग? कारण लहानपणी प्रवासामध्ये बघा झाडं मागं पळत असल्याचा भास व्हायची. आपण प्रवास करायचो की नाही, एखाद्या बसमध्ये बसलो, एखाद्या रिक्षामध्ये बसलो, एखाद्या बघा स्कूटरवर आपण बसलेलो आहोत, सर्व झाडं मागे मागे जाताना दिसतात, बरोबर की नाही. परंतु सुखाच्या बाबतीतही तसंच आहे. वास्तविकता दोन्हीही तिथेच असतात, धावत फक्त आपला देह असतो. हे शोधता आलं पाहिजे.
आपला देह सुखासाठी इकडे तिकडे वनवन फिरत आहे, परंतु त्याला सुखाचा मार्ग अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. मग सुखाचा मार्ग कुठे आहे? समर्थ म्हणाले, जर आपला देह वनवन करत असेल आणि इकडे तिकडे जर भरकटलेला असेल तर फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे श्रवण. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. तात्काळ सांगितलं म्हणजे श्रवणामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य असताना आपला देह का वनवन फिरत आहे, का भरकटलेला आहे? दिवसामागून दिवस जात असतात, पण आठवणींचा खेळ बघा प्रत्यक्षपणे मनात मात्र चालू राहत असतो. त्या आठवणी कायम असतात, दिवस पुन्हा येत नाही. कोणीही जर विनाकारण बघा तिरस्कार व्यक्त करत असेल तर आपल्याला राग येता कामा नये. जर राग व्यक्त होत असेल बघा प्रत्यक्षपणे आपला देह शांत असणं गरजेचं आहे. बघा आपला देह ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना विनाकारण एखादा शब्द जर आपल्या मुखातून बाहेर पडला तर त्या व्यक्तीला त्याच्या मनाला दुःख होतात की नाही, यातना होतात की नाही, कारण आपल्या मुखातून वाईट शब्द निघालेला आहे. परंतु विचार जर केला, आपला देह हा विचार करून जर बोलला तर बघा प्रत्यक्षपणे चूक होणार नाही. फक्त समजून घेणं गरजेचं आहे. जे कोणी आपल्याला मदत करत असतात ना त्यांना विसरू नका हो. खरंच आपल्या वाटेला जेव्हा दुःखाचे दिवस येतात ना तेव्हा आपण इतरांची मदत घेत असतो. आपल्याला माहिती असतं की आपण एक ना एक दिवस त्यांना आपण बोललेलो होतो, त्यांचा तिरस्कार करत होतो, परंतु दुःखाच्या बाबतीत बघा सुखदुःखाच्या वेळी तीच व्यक्ती आपल्या सेवेला हजर होती. त्यांनी प्रत्यक्षपणे आपल्या जे भांडण होतं, आपण जे बोललेलो होतो ते सर्व विसरून ते आपल्या दुःखामध्ये हजर झाली, सहभागी झाली. त्यांना विसरू नका. आणि जे कोणी आपल्यावर प्रेम करत असतात त्यांचा द्वेष करू नका. जे कोणी आपल्यावर विश्वास ठेवत असतात त्यांना कधी फसवू नका. आपल्याला जेवढं बघा प्रत्यक्षपणे माहीत आहे ना तेवढंच आपण नक्की सांगितलं पाहिजे. जर पुढे आपण जास्त सांगितलं तर बघा आपल्याला सर्व माहिती आहे असं होता कामा नये. आणि त्याचा गर्वपणा अभिमान नसावा, कारण अपूर्ण सत्य माणसासाठी बघा नेहमी ज्याप्रमाणे आपण अपूर्ण सत्य माहिती मनुष्य देहासाठी घातक आहे. पूर्ण सत्य जाणून घ्यायचं, त्यावेळी आपल्याला देह बघा प्रत्यक्षपणे कुठेही कमी पडत नाही, कारण माहिती आहे. ज्याप्रमाणे अपेक्षा, गैरसमज, अहंकार यामुळे काय होतात, आपल्या जीवनामध्ये भेदभाव होत असतात. गैरसमज का झाले? कोणी काही बोललं का? तर हो बोललं, त्यामुळे आपल्यामध्ये गैरसमज झाले. आपल्या अपेक्षा काय होत्या? समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा वेगळ्या होत्या, आपल्या अपेक्षा ज्या होत्या त्या सुद्धा वेगळ्या होत्या. दोघांची मनं जुळली नाही म्हणून शेवटी काय झालं, प्रत्येकाला प्रत्येक बघा आयुष्यामध्ये अहंकार, गर्वपणा दिसून यायला लागला. मग त्यामुळे नाती बिघडू लागली. आणि ज्या प्रकारे आपण समोरची व्यक्ती जेव्हा आपल्याला बोलत असते तेव्हा आपला राग, मत्सर, क्रोध पाहायला मिळाला. मग असं होता कामा नये, बरोबर की नाही? हे जे तत्व आहेत ती तत्वांमध्ये आपला देह बघा उत्तमाचा असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण विचार करतो ना, चांगले विचार, चांगली माणसं आपल्या आयुष्यात केव्हा पाहायला मिळतील. नशीब जर आपलं आजमावायचं आहे, आपण कॉईन घेतो, कॉईन उडवतो बघा, छापा काढला, जर छापा पडला तर माझं नशीब पूर्णपणे उजळेल आणि काटा पडला तर बघा सर्व हिरावून जाईल, म्हणजे लोकांना सर्व मिळून जाईल, असं आपण मनामध्ये विचार करतो. परंतु त्यावर प्रत्यक्षपणे कर्माची छाप पडली पाहिजे. नशिबाचा काटा हा स्वतःकडे झुकला पाहिजे, बरोबर की नाही? आपल्याला अभ्यास करायचा आहे. अभ्यास करत असताना आपलं मन अभ्यासामध्ये असलं पाहिजे. पेपर सोडवताना बरोबर उत्तरं लिहिली पाहिजे, तर परीक्षेला उत्तम प्रकारे आपल्याला बघा चांगले मार्क मिळतील, आपला रिझल्ट चांगला लागेल. जर आपण अभ्यास केला नाही तर आपल्याला मार्क पडतील का हो? पेपरच आपल्याला लिहिता आलं नाही, मग आपण नशिबाला काय दोष देणार? आपले जर कर्म उत्तमाचे असतील तर नक्कीच आपल्याला चांगले मार्क मिळतील ना. म्हणजे ज्याप्रमाणे आपण आयुष्यात कधीच कोणावर बोलण्यासाठी बघा जबरदस्ती करू नका. आणि ज्या व्यक्तीला आपल्याशी मनापासून बोलावं असं वाटतं ना, त्या व्यक्तीला कधीच बाजूला ठेवू नका. त्या व्यक्तीशी बघा आपण काय करत असतो, दुर्लक्ष करत असतो. त्या व्यक्तीला काहीतरी बोलायचं आहे, परंतु आपण त्या व्यक्तीला टाळत असतो. परंतु काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीला आपली खरी गरज आहे. म्हणून कधीच कोणावर बघा प्रत्यक्षपणे जबरदस्ती करू नका, कोणाला वाईट बोलू नका. आयुष्य जगत असताना आहे ना, आपलं जीवन, आपलं आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे हे माहीत असताना सुद्धा आपण बघा एकमेकांशी आपण कसं तरी वागत असतो आणि आपण आपलं आयुष्य बघा रिकामा खोक्यासारखं आपण जगत असतो. का भाग दिलेलं? जेव्हा घर भरल्या भरल्यासारखं असतं ना, सर्वजण सोबत असतात, आई असते, वडील असतात, भाऊ असतात, बहीण असते, पत्नी असते, मुलं असतात, मुली असतात, तेव्हा घर किती आनंदाने वाटतं ना, भरभरून छान वाटतं. परंतु जर बघा त्या घरामध्ये कोणी नसेल, करोडोचा बंगला आहे पण त्या घराला कोणी वाली नाही आहे, काय उपयोग? समर्थ म्हणाले, अपेक्षा आणि स्वार्थ आपल्यामध्ये बघा स्वार्थीपणा नसावा, कारण जवळ असलं ना की किंमत नसते आणि सर्व सोडून गेलं की आयुष्य संपल्यासारखं आपल्याला पाहायला मिळत असतं. म्हणून विचार करा. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपला कोणी खरंच तिरस्कार करत आहे ना, तिरस्कार करत असताना कोणाशी उद्धट याप्रमाणे बोलता कामा नये. आपण समजून घेतलं पाहिजे. बघा, आपल्याला कोणी काही बोललं की त्याचा आपण प्रथमतः अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण डायरेक्टली कधीही बोलायचं नाही आहे. ज्याप्रमाणे दुरावा जरी काट्याप्रमाणे भासला तरी मात्र आठवणी मात्र फुलांसारखी सुंदर असावी. ज्या फुलाला काटे असतात ना, त्या फुलाला बघा आपण घेण्यासाठी ती प्रथमतः काटे बोचली जातात, तरीसुद्धा आपण प्रयत्न करण्याची सोडतो का? नाही आहे. ती फुलं आपण घेणार म्हणजे घेणारच. चिखलातला कमळ बघा इतका सुंदर आपल्याला पाहायला मिळत असतो, तिथे आपण जाऊन तो काढणार आणि घेऊन येणार. पिकलेला आंबा झाडावरून बघा प्रत्यक्षपणे तो आपण काढणार म्हणजे काढणारच. मग प्रयत्न कुठे आपण करत आहोत? मग तसंच आयुष्य जीवन जगत असताना का आपण मागे पाहतो? पुढे आपल्याला जायचं आहे ना, मग आपण थांबतो का? नाही. प्रयत्न करण्याचे सोडायचं नाही आहे. मनापेक्षा सुपीक जागा ही कोणतीच नाही आहे, कारण जिथे जे पेरलं जातं ना तिथं ते अगदी पाहायला गेलं तर वेगानं वाढत असतं. मग ते विचार असो नाहीतर प्रेम असो.
चांगले विचार जसे आपण पेरू तसंच ते उगवणार आहे. परंतु मन आणि घर हे किती जरी मोठं असलं ना, महत्त्वाचं नाही आहे. मनामध्ये आणि घरामध्ये आपलेपणा किती हे महत्त्वाचं पाहिजे. नुसतं मन असून उपयोगाचं काय, घर असून उपयोगाचं काय, जर त्या घरामध्ये बघा आपण एकमेकांशी चांगले वागत नसू, एकमेकांशी उद्धटतेने आपण बोलत आहोत, कोणी कोणाचं ऐकत नाही, मन आहे परंतु मनाचा कोणी ऐकत नाही आहे, मग विचार करा. परंतु आपलेपणा असावा, एकजुटीने. बघा आपण एकीचे बळ, ज्याप्रमाणे आपण ही गोष्ट ऐकली, कशा प्रकारे बघा एक काठी तोडायची आहे, परंतु लाकडाची मोळी बघा प्रत्यक्षपणे ती काठी मोडायची आहे, सर्वांनी एकीचं बळ वापरलं. मग तसंच आहे ना, का भाग दिलेला आहे, आपल्यामध्ये एकजूट असावी आणि मनामध्ये आणि घरामध्ये हा आपला किती आहे हे महत्त्वाचं आहे, हे जाणून घेतलं पाहिजे. आपल्या घरामध्ये कधी मत्सर नसावा, क्रोध नसावा, राग नसावा. का सांगितलेलं आहे, आपला राग हा फक्त 2 ते 5 मिनिटाचा असतो, परंतु तो राग इतक्या खालच्या थराला नेत असतो ना की बघा तो आयुष्यभर कधी बोलत नाही. का कुणास ठाऊक आपला राग एवढा का पाहायला मिळत असतो? समर्थ म्हणाले, विषय वासनेमध्ये आपला देह अडकला असेल ना, तर एकच मात्र आहे, ते म्हणजे श्रवण. आणि परमेश्वराचं स्मरण जर करत राहशील ना, तर नक्कीच तुला त्या विषय वासनेपासून दूर झाल्याशिवाय तुझा देह राहणार नाही. मग एवढं भलं मोठं सामर्थ्य असताना आपण का चिंता करावी, का टेन्शनमध्ये आपण आपलं आयुष्य जगायचं? सर्व टेन्शन चिंता सर्व सोडून उत्तम प्रकारे नामस्मरणामध्ये आपला देह राहिलाच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.